ओम साईराम. बडोदा येथे राहणारे श्रीकांत मुकुंदराव शृंगारपुरे यांनी त्यांच्या मित्राचा अनुभव श्री साईसागरला 2015मध्ये लिहून कळवला होता. तो त्यांच्याच शब्दात आपणास सांगत आहे. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावेत. श्रीकांत शृंगारपुरे म्हणाले, माझा एक परममित्र ज्योतिवंदन मेहता यांच्या जीवनात घडलेला हा प्रसंग आहे. सुमारे 4-4.5 वर्षांपूर्वीचा. श्री मेहता हा IPCL म्हणजे इंडियन पेट्रोकेमिकल्स लिमिटेड या कंपनीमधून डेप्युटी जनरल मॅनेजर या पदावरून सेवानिवृत्त झालेला दिलखुलास भाविक तसेच कवी मनाचा विनोदी व्यक्तिमत्व. गुजरातमधील महान कृष्णभक्त व कवी श्री नरसिंह मेहता यांचे वारस. त्यामुळे काव्य व भक्तीची देणगी वंशपरंपरागत आलेली. आम्ही मित्र त्यास JM म्हणून हाक मारतो. सौ आशा मेहता या त्यांच्या सुविद्य, सुशील व प्रेमळ पत्नी. दोन मुले, ती पण परदेशात स्थायिक झालेली. असं एकंदरीत सुखी कुटुंब, मैत्री करणारं आणि मैत्री जपणारं कुटुंब. पण एके दिवशी त्यांच्या संसाराला नजर लागली. एक दिवशी सकाळी ते मॉर्निंग वॉकला गेले असताना मागून वेगाने येणाऱ्या एका कारने JMला एवढ्या जोरात उडवले की तो विरुद्ध दिशेने येणाऱ्या गाडीच्या बोनेटवर आदळून खाली पडला. सुदैवाने कार त्यांच्या अंगावरून गेली नाही म्हणून तो वाचला, पण शरीराला बऱ्याच जखमा झाल्या होत्या. त्यामुळे त्याला ॲम्ब्युलन्समधून त्वरित रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याच्या हातापायांची दोन अवघड शस्त्रक्रिया करावी लागली. डोक्याला पण भरपूर मार लागला होता. पण डोक्याच्या आत काही मोठी जखम वगैरे न आढळल्याने डॉक्टरांनी त्याच्या अन्य जखमांवर लक्ष केंद्रित केले. तरी पण JM 2 दिवस बेशुद्धावस्थेतच होता. तिसऱ्या दिवशी तो शुद्धीवर आला तरी त्याचे डोळे मिटलेलेच होते. पण चौथ्या दिवशी जेव्हा त्याने डोळे उघडून उपस्थित पत्नी व नातेवाईकांना आणि डॉक्टरांना पाहण्याचा प्रयत्न करू लागला आणि घाबरला. तो म्हणाला, मला काहीच दिसत नाही, तर की मी आता आंधळा झालोय. ते ऐकून डॉक्टरांसकट सगळेच हादरले. आता पुढे काय? दरम्यान त्याचा मोठा मुलगा जिगर ऑस्ट्रेलियामधून आला आणि धाकटा मुलगा अमोल अमेरिकेतून आला होता. JMची प्रकृती तशी गंभीरच होती, पण चिंताजनक नव्हती. सध्या तरी बडोद्यातच उपचार चालू ठेवावेत व जेव्हा त्याला आपण किमान कोणाच्या तरी मदतीने अथवा वॉकर घेऊन चालू शकतो एवढा आत्मविश्वास येईपर्यंत तरी देशात व परदेशात कुठेही नेता येणार नाही असा निर्वाणीचा इशारा डॉक्टरांनी दिल्यामुळे सगळेच हतबल झाले. हातापायांच्या शस्त्रक्रियेबरोबर आता डोळ्यांची नवीन समस्या निर्माण झाली होती. डॉक्टरांनी डोळ्यांची तपासणी करून सांगितले की दोन्ही डोळ्यांच्या रक्तवाहिन्या डॅमेज झाल्या असल्याने दोन्ही डोळ्यांची तातडीने शस्त्रक्रिया करावी लागेल.
परिस्थिती भयंकरच बिकट झाली होती. मित्रमंडळी हतबल झाली होती. अशा उद्विग्न अवस्थेतच काही काळ गेला आणि शारीरिक परिस्थितीत थोडी सुधारणा दिसू लागली. डॉक्टरांच्या व घरच्यांच्या मदतीने दोन्ही पाय प्लास्टरमध्ये असतानाही तो सकाळ संध्याकाळ 4-5 पावले चालू लागला. दरम्यान त्याच्या डोळ्यांचा त्रास खूप वाढला आणि रक्ताचा अंतस्राव झाल्याने डोळ्यातून पू वाहू लागल्याने परिस्थिती गंभीर होऊ लागली. जेएमचे नातेवाईक व आमच्यासारखे मित्र त्याला सतत धीर देत होते. पण जेएमची इच्छा दांडगी होती. तो आमच्यासारख्या उपस्थितांची समजूत काढत असे. दोन्ही डोळ्यांच्या शस्त्रक्रियेसाठी निष्णात डॉक्टर गेल होट यांच्या सुपर स्पेशालिस्ट रुग्णालयात त्यास दाखल करण्यात आले. जास्त दुखावला गेलेल्या एका डोळ्यावर प्रथम शस्त्रक्रिया करण्यात आली. ही शस्त्रक्रिया जवळपास 8 तास चालली. शस्त्रक्रियेच्या 2 दिवस अगोदर त्याची फोनवरून माझ्याशी बोलण्याची इच्छा होती, म्हणून सौ आशाभाभींनी मला फोन केला. जेएमनी हातात फोन घेतला आणि सर्वांना खोलीच्या बाहेर जाण्यास सांगितले. सर्वजण बाहेर गेल्यावर तो माझ्याशी बोलला, शृंगारपुरे, श्रीकांतभाई, माझ्यासाठी तू साईनाथांना प्रार्थना कर, बाबा तुझे ऐकतील. मला दृष्टी मिळो वा न मिळो ही साईंची इच्छा, पण मी घरी आल्यानंतर आपण बाबांच्या दर्शनासाठी शिर्डीला जाऊ आणि तेव्हा मी पण बाबांना प्रार्थना करीन. दुर्दैवाने जेएमची डोळ्यावरची शस्त्रक्रिया अयशस्वी झाली. दुसरी शस्त्रक्रिया मुंबईत केली, पण तीसुद्धा अयशस्वी झाली. डॉक्टरांनी निर्वाणीच्या भाषेत सांगितले की श्री मेहता आता कधीच बघू शकणार नाहीत. हे ऐकून सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण एक हसता खेळता जीव आता त्याच्या कुठल्याच आवडत्या व्यक्तीला किंवा मित्रांना बघू शकणार नव्हता. त्याच्यासाठी आता दिवस आणि रात्र सारखीच होती, पण तो नियतीला शरण गेला नव्हता. आता त्याच्या डोळ्यावर आधी बंगलोर व गरज पडली तर अमेरिकेत मुलांच्या आग्रहास्तव शस्त्रक्रिया करून घेण्याचे ठरले. दरम्यान माझे एक साईभक्त स्नेही रमेशभाई गुंजाळ, जे त्यावेळी दर पौर्णिमेला शिर्डीला जायचे, त्यांनी एकदा अचानक मला उदीच्या 10-12 पुड्या व रात्री बाबांच्या समाधीजवळ ठेवण्यात येणाऱ्या सोन्याच्या झाडीतील तीर्थ आणून दिले. मी ते ताबडतोब जेएमला नेऊन दिले. तेव्हा तो म्हणाला, हे बघ श्रीकांतभाई, तुझ्यापेक्षा बाबांनाच माझी अधिक चिंता आहे, म्हणूनच त्यांनी माझ्यासाठी उदी आणि तीर्थ तुझ्याकरवी तुझ्या माध्यमातून पाठवले आहे. आता त्या मुलांच्या इच्छेतून एकदा पार झालो आणि भारतात परत आलो की आपण शिर्डीला जाऊ. बाबांना जरी बघू शकलो नाही तरी त्यांना नक्कीच मी भेटेन, या उपर बाबांची इच्छा. त्यावर मी म्हणालो, जेएम, चिंता करू नकोस, बाबा सगळं चांगलंच करतील. त्यानंतर 2-3 महिन्यात जेएमकडून काहीच समजलं नाही आणि जवळजवळ 6 महिन्यांनी जेएमचा फोन आला. तो म्हणाला, आता मी धृतराष्ट्र होऊन गेलो आहे आणि आशा गंधारी. ते ऐकून एकदम वाईट वाटले आणि डोळे भरून आले. मी काही न बोलता फोन बंद केला. जेएम काय समजायचे ते समजला.
पुढे 10 ते 12 दिवसानंतर मी पूजेत असताना बाबांची आरती म्हणून झाल्यावर जीएमला फोन केला आणि सांगितले, उद्या आम्ही दोघे, मी व माझी पत्नी शिर्डीला जात आहे, तू पण आमच्याबरोबर येणार आहेस का? तो म्हणाला, तू खरोखर 100 वर्षे जगणार आहेस. मी शंकराचा जप करता करता साईबाबांची आठवण करत होतो आणि त्याबरोबर तुझी पण. एक मिनिट थांब. त्याने बायकोला हाक मारून सांगितले, आशा, श्रीकांत भाईंचा फोन आहे, आपण उद्या शिर्डीला जातोय. दुसऱ्या दिवशी 10 फेब्रुवारी 2013ला सकाळी आम्ही दोघे पतीपत्नी व JM आणि सौ आशा टॅक्सीने शिर्डीला जाण्यास निघालो. खराब रस्ता आणि वाहतुकीची कोंडी यामुळे शिर्डीस पोहोचण्यास आम्हाला संध्याकाळ झाली. सांज आरतीची वेळ झाली होती. मी घाईघाईने जनसंपर्क अधिकारी यांच्या कार्यालयात जाऊन 10 तारखेच्या शेजारती आणि 11 तारखेच्या काकड आरतीचे पास घेतले. बाबांच्या दरबारात व्हीलचेअरवर जाण्यास JMने नकार दिला. एवढ्या गर्दीत त्यांना रांगेतून घेऊन जाणे अवघड होते. तरीही JMने कोणतीही तक्रार न करता धक्काबुक्की होऊनही रांगेतूनच दर्शन घेतले. त्यावेळी मी बाबांना प्रार्थना केली की उद्या सकाळी काकड आरतीला JMला घेऊन येईन, तेव्हा त्यास नीट सुखरूप तुमच्यासमोर आणता येऊ द्या. दुसऱ्या दिवशी सकाळी 4:30 वाजताच उठून आम्ही समाधी मंदिराकडे निघालो. तर धावतच एक सेवक कुठून कसा आमच्यासमोर आला आणि मला म्हणाला, दादा तुम्ही सोडा, मी या काकांना नीट सांभाळून बाबांपर्यंत घेऊन जातो, तुम्ही माझ्याबरोबर चला. आता तुम्ही काकांना धरू नका, आता त्यांची जबाबदारी माझी आहे. आम्ही त्या सेवकाच्या पाठोपाठ साई मंदिरात बाबांसमोर जाऊन पहिल्या क्रमांकात उभे राहिलो. तेथे त्या सेवकाने JMचा ताबा माझ्याकडे दिला आणि तेथील एका सुरक्षा रक्षकाला आम्हाला कुठलाही त्रास होणार नाही, धक्काबुक्की होणार नाही, नीट दर्शन होईल याची काळजी घेण्यास विनंती वजा आदेश देऊन तसाच झटकन निघूनही गेला. अभ्यंग स्नानानंतरचं बाबांचे रूप आणि काकड आरतीच्या वेळचं स्वरूप डोळ्यातून घळघळा अश्रू वाहत असल्याने डोळे भरून पाहता येत नव्हतं. पण एवढे नक्की जाणवत होतं की बाबांची कृपादृष्टी आणि प्रेमळ नजर आमच्यावर स्थिर झालेली होती. जीएमच्या डोळ्यातूनही अश्रुधारा वाहत होत्या व तो बाबांना म्हणत होता, बाबा तुम्ही माझ्यासमोर आहात, पण मी तुम्हाला बघू शकत नाही. तुमच्या उपस्थितीची फक्त मला जाणीव होत आहे. बाबा माझ्यावर रहम नजर करा. काकड आरती आटोपून आम्ही बाहेर आलो, परंतु सर्वजण एवढे भारावलेले होतो की कोणीच कोणाशी काही बोलत नव्हतो. चावडीजवळील एका टपरीवर चहा घ्यायला आलो तर तेथे दासगणू महाराजांचे भजन सीडीवरून ऐकू येत होते. ते हृदयाला अत्यंत भिडणारं आणि JMचं अंतःकरण उघडं करणारं होतं. ते भजन होतं, साई रहम नजर करना, बच्चों का पालन करना, मैं अंधा हूँ बंदा आपका, मुझको चरण दिखलाना.
हे भजन ऐकून आम्ही हेलावून गेलो. हे हिंदीतलं भजन ऐकून JM तोडक्या मोडक्या मराठीत म्हणाले, हे तर माझीच व्यथा बाबांना सांगते. काय रे, ते कवी पण माझ्यासारखेच किंवा सूरदाससारखे आंधळे होते काय? तेव्हा मी JMला सांगितले की समोरच्या मूर्तीत ज्याला अंतःकरणापासून दिसतो तो देव, नाहीतर दगड, नुसती मूर्ती. आता ह्या गोष्टीला प्रसंगाला 1.5 वर्षे झाली. JM नुकताच पुन्हा ऑस्ट्रेलिया जाऊन वर्षभराने परत बडोद्याला आला आणि आल्या आल्या त्याने मला फोन केला आणि सांगितले, बाबांनी माझ्यावर खरोखर रहम नजर केली. ज्या देशी व विदेशी डॉक्टरांनी मला कधीच दृष्टी येणार नाही असे सांगितले होते, तेथे बाबांनी मला पुन्हा दृष्टी दिली. आता माझी जवळजवळ 70 ते 75% दृष्टी परत आली आहे. JM Mehta कोणाच्याही आधाराशिवाय, काठी वा वॉकरच्या मदतीशिवाय एकटे फिरायला जातात. आता पुन्हा त्यांना शिर्डीलाच बाबांच्या दर्शनाला जाण्याची नुसती ओढच नाही तर घाई झाली आहे. ते दोघे नवरा बायको आता म्हणतात की आमचं जीवन साईमय झालं आहे. जय साईराम. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावेत.